पालघर, वसई. महाराष्ट्र सागरी मंडळाने वीस फेब्रुवारीपासून सुरू केलेल्या वसई भाईंदर दरम्यानच्या रोरो सेवेला पर्यटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्या अनुषंगाने या सेवेत दुसरी नौकाही चालवण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे सुट्टी व आठवडाअखेरच्या दिवशी दर वीस मिनिटाला ही नौका फेरीबोट सेवा देण्यास उपलब्ध होणार आहे. सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने वसई ते भाईंदर दरम्यान रोरो सेवा वीस फेब्रुवारीपासून प्रायोगिक तत्वावर सुरू केली. ही सेवा सुरू केल्यापासून पाच मार्चपर्यंतच्या कालावधीत वसई येथून नऊ हजार नऊशे छप्पन्न तर भाईंदर येथून आठ हजार पाचशे एकाहत्तर असे एकूण अठरा हजार पाचशे सत्तावीस प्रवाशांनी प्रवास केला. शनिवार, रविवार या दिवशी गर्दीच्या वेळी सरासरी पंचेचाळीस मिनिटांनी ही सेवा सुरू असून चौदा दिवसामध्ये एक हजार तीनशे अठ्ठावन्न बारा वर्ष वयोगटाखालील मुलांसह एकूण अकरा हजार दोनशे सेहेचाळीस प्रवाशांनी या फेरीबोटीमधून प्रवास केला. त्याचबरोबर एक हजार दोनशे चोवीस नागरिकांनी या बोटीतून एक तासाची पर्यटन सफर केल्याचे दिसून आले आहे. या फेरीबोट सेवेला मिळालेला प्रतिसाद पाहता तसेच फेरीबोटीच्या प्रतीक्षेत नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याने सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेसने या मार्गावर दुसरी फेरीबोट सुरू करण्याची अनुमती मागितली होती. ही अनुमती महाराष्ट्र सागरी मंडळाने दिल्याने वसई भाईंदर दरम्यान गर्दीच्या वेळेस दर वीस मिनिटाला रोरो सेवा उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. वसई भाईंदर दरम्यान सुरू करण्यात आलेल्या रोरो सेवेत प्रथम जान्हवी ही नौका कार्यरत करण्यात आली होती. महाराष्ट्र सागरी मंडळाने या मार्गावर दुसऱ्या फेरी बोटीला मान्यता दिल्याने आरोही ही नौका देखील सेवेत कार्यरत राहणार असल्याची माहिती सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडतर्फे देण्यात आली आहे. मग या रोरो सेवेसाठी तुमच्या पुढील प्रवासाबद्दल तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.